ही आजचा हा दिवस या ठिकाणी साजरा होतो आणि गडनरळेचे आपले हे गोविंदा पथक ही मानाची हंडी फोडतंय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. मला जरा साऊंड कमी करा, साऊंड जरा कमी करा, सावकाश घे, काय अडचण नाही आपल्याला. आपल्याला ही दहीहंडी फोडतोय आपण. जी ही टी शर्ट दिलेत ती आपले बाबूशेठ पाटील यांच्या वतीने या आपल्या सर्व मंडळांना, या परिसरातल्या मंडळांना, या गोविंदा पथकांना दिली गेली. खरोखर खूप मोठं काम या ठिकाणी केलंय. अं, येस, पोचले. येस, शाबास. अरे वा, खाली कर हायड्रा, खाली, नीचे ले, नीचे ले, नीचे ले, हायड्रा नीचे ले, शाबाश. और एक बडा धमाका यहाँ पे. जोरात डीजे वाजवा. ही शेवट आता इथं आपण संपवतोय, जरा वाजलं पाहिजे. येस, ते बरोबर करणार. येस, शाबास. या ठिकाणी सन दोन हजार चोवीस श्री बाबूशेठ पाटील मित्र मंडळ यांच्या वतीने हा जो दहीहंडी उत्सव होता हा या ठिकाणी यशस्वीरित्या पार झाला आणि आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं. मी बाबूशेठ पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या पूर्ण मंडळाला शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि यांचं मानाचं पारितोषिक आहे. शाबास, धन्यवाद. सर्व सर्व लोकांनी व्यवस्थित जायचं आहे, कोणतीही अडचण करू नये, अडचण करू नये. प्रवासामध्ये.